जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले तसेच भास्करराव कदम गुरुजी प्री प्रायमरी स्कूल यांचा संयुक्तिक विविध गुणदर्शन समारंभ मोठ्या थाटामाटात आज संपन्न झाला. अकोले शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या या शाळेमध्ये शिकणाऱ्या बालकांनी आज आपल्या कलागुणांचे दर्शन प्रेक्षकांना घडवलं. या विविध गुणदर्शन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर हे होते, तर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले यांनी अतिशय दर्जेदार आणि आधुनिक पद्धतीनं या बालचमूंना मोठे व्यासपीठ निर्माण करून दिले. हा संपूर्ण सोहळा पार पाडण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे दलित पुरस्कार विजेते तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाशराव साळवे यांनी विशेष अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
सांसों में तू है बसा सजना, आ जाना तरसा. सपनों में।
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले.